श्री dnyaneshwari adhyay तेरावा. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते चिवंदू श्री चरण श्री गुरुचे. ज्या चरणांचे अत्यंत परमादराने स्मरण केले असता पुरुष संपूर्ण विद्येचे वसतिस्थान होतो, त्याच श्री गुरुच्या चरणांना आता नमस्कार करून जयांचे आठवे शब्दसृष्टी अंगवे सारस्वत आगवे जिव्हेशिये. ज्या चरणांचे स्मरण झाले असता इष्ट अर्थ प्रगट करणारे शब्दभांडार स्वाधीन होते आणि वाणीच्या ठिकाणी संपूर्ण रसाळ वक्तृत्व प्रगट होते. वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारुके म्हणे, रस होती ओळंगणे अक्षरांशी. रसाळ वक्तृत्वाच्या गोडपणापुढे अमृतही फिके वाटते आणि नवरस अक्षरांना धरूनच राहतात. भावाचे अवतरण अवतरविती खून, हाता चढे संपूर्ण तत्वभेद. आत्मबोधाचे रहस्य प्रगट करणारी खूप ठिकठिकाणी भावार्थाला प्रगट करते आणि त्यामुळे अंतःकरणात आत्मबोध पूर्णपणे यथार्थ अवगत होतो. श्री गुरूंचे पाय जय हृदय गिवसुनी ठाय, तै एवढे भाग्य होय उन्मेकाशी. जेव्हा श्री गुरूचे पाय आपल्या हृदयात राहतात तेव्हाच ज्ञानाचे एवढे सद्भाग्य प्राप्त होते. ते नमस्कारून आता जो पितामहाचा पिता लक्ष्मीचा भरता ऐसे म्हणे. म्हणून त्या चरणांना आम्ही आता नमस्कार करतो. जो ब्रह्मदेवाचा पिता व लक्ष्मीचा पती होय तो भगवान श्रीकृष्ण पुढे असे म्हणाला. श्लोक. श्री भगवान उवाच इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते, एतद्यो वेत्ति तं प्राहु क्षेत्रज्ञ इति तद्विदा. ज्ञानोबा तुकाराम. तरी पार्था परिसिजे देह हे क्षेत्र म्हणिजे, जो हे जाणे तो बोलिजे क्षेत्रज्ञ येते. तरी हे अर्जुना ऐक, देहाला क्षेत्र म्हणतात व देहाला जो जाणतो त्यालाच येथे क्षेत्रज्ञ असे म्हटले आहे. श्लोक. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत, क्षेत्र क्षेत्रज्ञ यो ज्ञानम यज्ञानम मतं मम. ज्ञानोबा तुकाराम. तरी क्षेत्रज्ञ जो येथे तो मीची जाण निरुते, जो सर्व क्षेत्रात ते संगोपुनी असे. शरीरात जो जो क्षेत्रज्ञ म्हणून येथे सांगितला आहे व जो सर्व प्राणीमात्रांच्या शरीरात व्यापून आहे तो खरोखर मीच आहे असे जाण. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाते जाणणे जे निरुते, ज्ञान ऐसे तया ते मानू आम्ही. क्षेत्र म्हणजे काय आणि क्षेत्रज्ञ कोण हे यथार्थ जाणणे यालाच आम्ही ज्ञान असे म्हणतो. श्लोक.
तत्क्षेत्रं यच्च या यादृक् च यद्विकारी यतश्च यत स च यो यत्प्रभावश्च तत्समासेन मे शृणु. ज्ञानोबा तुकाराम. तरी क्षेत्र येणे नावे हे शरीर जेणे भावे म्हणितले ते आगवे सांगू आता. तर आता हे शरीर ज्या उद्देशाने क्षेत्र या नावाने संबोधले जाते ते संपूर्ण आता सांगतो. हे क्षेत्र का म्हणिजे, कैसे के हे उपजे, कवन कवनी वाढविजे विकारी येथ. शरीराला क्षेत्र का म्हणतात, ते कसे व कशापासून उत्पन्न होते, कोणकोणत्या कार्यरूपाने त्याची वाढ होते. हे औट हात मोटके की केवडे पाके तुके बरडकी पिके कोणाचे हे. हे एवढेसे साडेतीन हातच आहे किंवा केवढे मोठे आहे व त्याची मर्यादा किती, ते नापीक आहे किंवा पिकवणारे आहे आणि ते कोणाचे आहे. इत्यादी सर्व जे जे याचे भाव ते बोलिजती सावेव अवधान देई. इत्यादी जे सर्व भाव असतील ते संपूर्ण सांगतो, लक्ष देऊन ऐक. पै याची स्थळा कारणे श्रुती सदा बोबाने तर्कू येणे चिठी करणे तोंडाळू केला. उपनिषदांनी सारखा आक्रोश करून या क्षेत्राविषयीच विचार सांगितला आणि याच स्थळाने तर्काला बडबड करायला लावली. चाळीता हेची बोली दर्शने शेवटा आली तेवीची नाही बुजविली अजूनी द्वंद्वे. या क्षेत्राची चर्चा करण्यातच दर्शनांचा शेवट झाला तरी त्यांच्यातील परस्पर विरोध नाहीसा झाला नाही. शास्त्रांची सोयरिके विचळीजे येणेची एके याचे नि एकवंके जगाशी वादू. या एका क्षेत्रामुळेच निर्णयशास्त्र शास्त्रांच्या सोयरीक संबंधात बिघाड उत्पन्न झाला आणि क्षेत्राचे ठिकाणीच एकनिष्ठ झाल्यामुळे जगात वाद माजला. तोंडेशी तोंडान पडे बोला बोलेशी न घडे या युक्ती बडबडे त्राय झाली. एकाचे तोंड दुसऱ्याच्या तोंडासमोर होत नाही व एकाचा युक्तिवाद दुसऱ्यास पटत नाही, अशा युक्तिवादामुळे बडबडण्याची सीमा झाली. नेनो कोणाचे हे स्थळ परी कैसे अभिलाषाचे बळ जे घरोघरी कपाळ पिटवीत असे. हे शरीर कोणाच्या मालकीचे आहे हे सांगता येत नाही, तरी पण याची आसक्ती इतकी प्रबळ आहे की घरोघर याच्याकरताच कपाळपिटी होत असते. नास्तिका द्यावया तोंड वेदांचे गाढे बंड ते देखुनी पाखांड आनची वाजे. नास्तिकांच्या कुतर्कांचे खंडन करण्याकरता त्यांना तोंड देऊन वेदांनी त्यांच्या विरुद्ध थोर बंड उभारले. हे पाहून पाखांड्यांनी भलतेच बोलायला सुरुवात केली. म्हणती तुम्ही निर्मूळ लटके हे वागजाळ ना म्हणशी तरी पोफळ घातले आहे.
वेद प्रमाण मानणाऱ्या आस्तिकाला पाखंडी म्हणतो. तुमचे म्हणणे निराधार व केवळ वायफळ पांडित्य आहे. नाही, आमचे म्हणणेच यथार्थ आहे असे म्हणत असाल तरीही आम्ही प्रतिज्ञेची सुपारी ठेवली आहे, म्हणजे पैजेने आम्ही आपले म्हणणे सिद्ध करून देऊ शकतो. पाखांडाचे कडे नागवी लुंचिती मुंडे, नियोजली वितंडे ताळाशी येती. असे हे पाखंडाचे डफ वाजवून नागवे राहतात व डोक्याचे केस उपटतात आणि आपले मत प्रतिपादन करण्याकरता स्वीकारलेल्या वितंडवादानेच ते सर्वांच्या खाली येतात, म्हणजे आपणच आपली मते निराधार ठरवितात. मृत्यू बळाचे निमाजे हे जाईल विनकाजे, ते देखोनिया व्याजे निघाले योगी. मृत्यूचे सामर्थ्य अनिवार्य असल्यामुळे हे क्षेत्र व्यर्थच मृत्यूच्या स्वाधीन होईल हे जाणून योगी देहाच्या आसक्तीने आयुर्मर्यादा वाढविण्यास निघाले. मृत्यूनी आधा दिले ती निरंजन सेविले, यमनियमांचे केले मेळावे पुरे. देहाच्या आसक्तीमुळे मृत्यूला पाहून घाबरलेले ते एकांतात जाऊन राहिले व त्यांनी नाना प्रकारच्या यमनियमांचे समुदाय आचरणात आणले. येणेची क्षेत्राभिमाने राज्य त्यजिले ईशाने, गुंती जाणूनी स्मशाने वासू केला. या देहाचा अभिमान धरूनच कैलासाचे राज्य करण्यात बंधन आहे हे जाणून भगवान शंकराने कैलासाचा त्याग केला व स्मशानात वास केला. ऐसिया पैजा महेशा पांघुरणे दाही दिशा, लाच करू म्हणून कोळसा कामू केला. अशा त्याग करण्याच्या या प्रतिज्ञेनेच शंकराला दिशा पांघराव्या लागल्या, म्हणजे दिगंबर होऊन राहावे लागले व कामोत्पादक वनशोभेची लाच देऊ पाहणाऱ्या मदनाला जाळून शंकराने त्याचा कोळसा केला. पै सत्यलोकनाथा वदने आली बळार्था, तरी तो सर्वता जाणेची ना. बुद्धीचे सामर्थ्य वाढवून क्षेत्र क्षेत्रज्ञाचा विचार करण्याकरता ब्रह्मदेवाला चार तोंडे प्राप्त झाली, तरी त्याला क्षेत्राचा निर्णय करता आला नाही. श्लोक. ऋषिभिर्बहुधा गीतं छंदोभिर्विविधे पृथक, ब्रह्मसूत्रपदेश्चैव हेतुर्मद्भिर्विनिश्चते. ज्ञानोबा तुकाराम. एक म्हणती हे स्थळ जीवाचेची समूळ, मग प्राण हे कुळ तयाचे येथ. एक म्हणतात क्षेत्र हे स्थळ जीवाच्याच मालकीचे आहे आणि प्राण हा जीवरूपी मालकाची शेती वाहणारे कुळ आहे. जया प्राणाचे घरी अंगे राबती भाऊचारी, आणि मनाईसावरी कुळवाडी करू. ज्या प्राणाचे अपान, व्यान, उदान व समान हे चार भाऊ अंगाने घरीच राबतात आणि येथे जीव या मालकाच्या तर्फे शेतीची देखरेख करू करून शेती करणारे मन हे वहिवाटदार आवारी आहे. तया ते इंद्रिय बैलांची पेटी, न म्हणे अवशी पहाटी, विषय क्षेत्रियाटी काडी भली. त्याच्या म्हणजे मनाच्या जवळ ज्ञानेंद्रिय रूप व कर्मेंद्रिय रूप बैलांच्या जोड्या असून त्यांच्या साह्याने तो रात्र व दिवस न पाहता शब्दस्पर्शादी विषयरूप शेतात खूप श्रम करतो.
मग विधीची वाप चुकवी आणि अन्यायाचे बीज वापवी, कुकर्माचा करवी राबू जरी. शास्त्रोक्त कर्मरूपी बीजाला ऊब न देता निषिद्ध कर्मरूपी बीजालाच ऊब देऊन वाढविले व अशा रीतीने इंद्रियांकडून कुकर्म करण्याचे जर श्रम करविले तरी तयाची सारिके असमड पाप पिके, मग जन्मकोटी दुःखे भोगी जीव. तर त्या कुकर्मानुसार पापाचेच अपार पीक येऊन कोटी जन्मपर्यंत जीव दुःखच भोगीत राहील. ना तरी विधीचे वापे सत्क्रिया बीजारोपे, तरी जन्मशतांची मापे सुखची मविजे. किंवा शास्त्रानुसार आचरणरूपी उचित सत्क्रियारूप बीज पेरले तर शेकडो जन्मांच्या मापाने जीव सुखच मोजीत राहील. तव अनिक म्हणती हे नव्हे, हे जीवाचे चिन्ह म्हणावे, आमुते पुसा आगवे क्षेत्राचे या. हे ऐकून दुसरे कित्येक म्हणतात, हे तुमचे म्हणणे बरोबर नाही. हे शरीर जीवाच्या मालकीचे आहे असे म्हणू नका. या क्षेत्राविषयी जे काय विचारायचे आहे ते सर्व आम्हाला विचारा. अहो जीव येत उकिता, वस्ती करू वाटे जाता, आणि प्राणू हा बलोता म्हणून जागे. अहो जीव हा वाटेने जात असता या शरीराच्या ठिकाणी घटकाभर वस्ती करणारा वाटसरू आहे आणि प्राण हा वतनदार असल्यामुळे क्षेत्रात जागल्याचे काम करतो. अनादी हे प्रकृती सांख्य जिये ते गाती, क्षेत्र हे वृत्ती तियेची जाना. सांख्य जिला प्रकृती म्हणतात ती अनादी असून क्षेत्र हे तिचे राहण्याचे ठिकाण आहे. आणि ये तेची आगवा आथी घर मेळावा, म्हणून ते वाहिवा घरी वाहे. आणि तिचे काम करणाऱ्यांचा सर्व मेळावा घरचाच आहे म्हणून ती घरीच सर्व वाहित करते. वायाची रहाटी जे का मुद्दल तिघे ये सृष्टी, ते इयेच्याची पोटी झाले गुण. क्षेत्राची वाही करण्याच्या कामामध्ये मूलभूत जे या सृष्टीत तीन गुण आहेत ते या प्रकृतीच्या पोटी उत्पन्न झाले आहेत. रजोगुण पेरी ते तुले सत्व सोकरी, मग एकले तमकरी सवगणी. रजोगुण कर्मरूपी बीजाची पेरणी करतो, सत्वगुण जितकी पेरणी झाली तितक्याचे रक्षण करतो आणि मग यथाकाळी तमोगुण हा त्याची कापणी करतो. रजूची महतत्वाचे खळे, मळी एके काळुगेनी पोळे, तेथ अव्यक्ताची मिळे सांज भली. पुढे त्यापासून महत्त्वाचे म्हणजे समष्टी बुद्धीचे खळे निर्माण होते आणि काळरूपी एकट्या बैलाने त्याची मळणी केली जाते. हे करीत असताना शेवटी अव्यक्तरूपी संध्याकाळ होते. तव एकी मतिवंती या बोलाची आखंती, म्हणितले या ज्ञप्ती अर्वाचीना.
हे सांख्याचे मत ऐकून व त्या प्रतिपादनाची खंती वाटून बुद्धिमान योगी म्हणतात, अहो, हे सर्व तुमचे ज्ञान अलीकडील आहे. हा हो परतत्वा आतू के प्रकृतीची मातू, हा क्षेत्र वृत्तांतू उघेचे ऐका. हो, परतत्व म्हणजे प्रकृतीच्या पलीकडे असलेल्या असंग अशा पुरुषाच्या ठिकाणी संबंध कसा राहील, या क्षेत्राच्या उत्पत्तीचा वृत्तांत निवांतपणे ऐका. शून्य शेजे शालिये सुलीन तिचे तुळिये, निद्रा केली होती बळिये संकल्पेने. शून्य शेज साळिये म्हणजे शून्यमय अव्यक्त दशेच्या शय्यागृहात भगवंताच्या सृष्टी निर्माण करणाऱ्या इच्छारूप संकल्पाने लीनतेच्या गादीवर निद्रा केली होती. तो अवसात चेईला उद्यमी सदैव भला, म्हणून ठेवा जोडला इच्छावशे. तो सर्वारंभी अकस्मात जागा झाला आणि प्रयत्न करण्यात तो सदा तत्पर असल्यामुळे त्याने क्षेत्राचा ठेवा इच्छेने प्राप्त करून घेतला. निरालंबीची वाडी होती त्रिभुवना एवढी, हे तयाची जोडी रूपाली. ही अव्यक्त दशेची वाडी त्रिभुवना एवढीच असल्यामुळे संकल्पाच्या साह्याने ती त्रिभुवनरूप कार्यरूपाने व्यक्त झाली. मग महाभूतांचे एक वाट, सैरा वेटाळुनी भाट, भूतग्रामांचे आघाट चिरिले चारी. मग पंचमहाभूतरूप पडीत जमीन संपूर्ण एकत्र करून जीवांचे चार भाग निर्माण केले. यावरी आदी पांचभौतिकांची मांदी, बांधली प्रभेदी पंचभौतिकी. यानंतर आधी पंचभौतिकांचा समुदाय पांचभौतिक रूपानेच निरनिराळ्या भेदाने विभागला गेला. कर्मा कर्माचे गुंडे बांध घातले दोहीकडे, नपुंसके बरडे राणे केली. मनुष्य शरीररूपी क्षेत्राच्या दोहो बाजूला कर्म अकर्मरूपी दगडांचे बांध घातले आणि नपुंसके म्हणजे मनुष्य मनुष्य व्यक्ती व्यतिरिक्त प्राणी नापीक जमीन बनवली. तेथ एरझारे लागी जन्ममृत्यूची सुरंगी, सुहाविली निलागी संकल्पेने. मग जेथे लाग नाही त्या स्थितीत पुन्हा पुन्हा जन्ममरणाची एरझार करण्याकरता या संकल्पाने जन्ममृत्यूचे भुयार तयार केले. मग अहंकाराशी एकलादी करुणी जीवितावधी, वहाविले बुद्धी चराचर. मग आयुष्य आहे तोपर्यंत हा संकल्प अहंकाराशी ऐक्य करून बुद्धीकडून चराचराची वहिवाट करतो. म्हणजे क्षेत्रज्ञाला कर्माच्या कर्तृत्वाचा व त्या कर्मानुसार सुखदुःखरूप फळाच्या भोगाचा अनुभव घ्यायला लावतो. या परी निराळी वाडे संकल्पाची डहाळी, म्हणून तो मुळी प्रपंचायया.
याप्रमाणे शून्यरूपी अव्यक्त दशेत संकल्पाची डहाळी वाढली, म्हणून या प्रपंचाला संकल्प मूळ कारण आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, जय जय रघुवीर समर्थ.